आपल्याला सर्वांना माहिती आहे की वसंतराव नाईक साहेबांची आज जयंती आहे आणि हा एक जुलै हा जो दिवस आहे आपण कृषी दिन पण साजरा करतो कारण हरित क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतराव नाईक साहेब होते आणि अकरा वर्ष सलग इतक्या दिवस मुख्यमंत्रीपद त्यांनी भोषवलेलं आहे आणि ज्या महाराष्ट्राच्या सुरुवातीच्या जडणघडणीच्या ज्या काही गोष्टी होत्या त्यामध्ये ॲग्रिकल्चरल असेल औद्योगिक कृषी विकास क्रांती असेल औद्योगिकरण असेल आणि सर्व क्षेत्रामध्ये जो महाराष्ट्राचं जडणघडण सुरुवातीच्या काळामध्ये झाली त्यामध्ये पेशवंतराव चव्हाण साहेबांनंतर यांचा वसंतराव नाईक साहेबांचा मोठा रोल होता आणि फार एक कडक शिस्तीचे कणखर प्रशासक होते ते आणि जे काही कृषीची आपण महाराष्ट्राची जी भरभराट बघतो किंवा इतर राज्यांच्या तुलनेत अग्रेसर जो बघतो महाराष्ट्र त्यामध्ये नाईक साहेबांचं जे काही योगदान आहे ते प्रचंड मोलाचं होतं आणि त्यानिमित्त आपण त्यांच्या स्मृतीला आज वंदन केलं त्यांच्या विचारांचं आपण स्मृतीचा एक जागरण केलेलं आहे आणि या सगळ्या मी समितीचंही अभिनंदन करतो त्यांच्या प्रयत्नातून हा स्मारक आपन, आ, या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी ब्लड डोनेशनचाही कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे मला वाटतं की आपण या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जे प्रतिमेचं पूजन वगैरे करतच असतो परंतु त्यांचा विचार आपण कसा पुढे नेता येईल आपल्याला हे पण या निमित्ताने महत्वाचं आहे आणि आपण समाज उपयोगी कार्यातून या गोष्टी जर करत असाल तर त्याला निश्चितपणे माझा बरोबरून एक अभिनंदन आहे सपोर्ट आहे धन्यवाद आज एक जुलै दोन हजार पंचवीस आपण कृषी दिन म्हणून साजरा करत आहेत कैलासवाशी वसंतराव नाईक यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत आज पुतळ्याजवळ जाऊन आपण सर्वांनी पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे मी सर्वांना आजच्या वसंतराव नाईक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो खरोखर आयुष्यभर वनदानात फिरणारा हा समाज या समाजात जन्मलेले ते वसंतराव नाईक यांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या शिक्षणाची किती हेडसाळ होती पहिली ते पाचवी पाच वर्गात पाच वेगवेगळ्या गावात शाळा कराव्या लागल्या तरी शिक्षणाचे हाव त्यांनी सोडले नाही शिक्षण घेतलं आणि एवढं शिक्षण घेऊन सुद्धा सहजगत्या मितभाषी माणूस कधी कोणावर रागवलेले नाहीत कधी कोणाला वेळेवाकडे बोललेले नाहीत मितभाषी बोलून त्यांनी प्रथम ते नगरसेवक झाले पुसदमध्ये नगराध्यक्ष झाले त्यानंतर उपमंत्री राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बारा वर्ष काम केलं आणि अतिशय निसंदिग्धपणे उत्कृष्ट अशा प्रकारचं काम शेती आणि माती ही माझ्या जवळच आहे असं ते म्हणायचे शेत कृषी कृषी क्षेत्रात क्रांती झाली पाहिजे कृषी क्षेत्रात खूप अवघड आहे तिथं काम करणं अवघड आहे शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे याचं त्या काळी ओळखणारा हा माणूस आहे आणि असं म्हणतात की हरित क्रांती आणि श्वेतक्रांती आणणारा हा मोठा महापुरुष आहे आणि यांनी आपल्या जीवन काळात शेतीसाठी जे जे करता येईल कृषी उद्योग आणले खेडेपाड्यात त्यांचा विकास केला शेतकऱ्याच्या जीवन आनंद आणण्याचा प्रयत्न केला आणि दूध उत्पादन वाढवलं कृषी क्षेत्रातील विविध कारखाने तयार करण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रात आज जे चार कृषी विद्यापीठ आहेत हे वसंतराव नाईकांची कार्याची उत्पत्ती आहे अशा प्रकारे त्यांनी म्हणजे कृषी क्षेत्रातलं फार मोठं योगदान यांनी केलेले म्हणून हा कृषी दिन म्हणून पण आपण साजरा करतो तर अशा थोर महापुरुषाच्या जयंती मला वाटते त्यांचं हे सगळं आठवल्यानंतर त्यांचे जे विचार आहेत की खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांकडे बघण्या दृष्टिकोन बदलला पाहिजे त्यांच्या जीवनात क्रांती आणण्यासाठी प्रत्येकानं समाजातील प्रत्येक घटकानं उन्नत घटकानं त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे हा आजचा संदेश त्यांच्यासाठी फार मोठा आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही काम करणार आहोत आमच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय विष्णुपुरी नांदेडतर्फे आम्ही इथं एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं सर्व रोग निदान शिबिर आयोजित केले आमचे जवळपास चाळीस पन्नास डॉक्टर इथं काम करत आहेत सर्व प्रकारच्या तपासण्या केल्या जातील आणि त्या उपर कोणाला काही शस्त्रक्रियेची गरज असेल काही उपचार करण्याची थे गरज असेल तर आमचं डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड हे तप्कर सेवेत सर्वांसाठी तयार राहील मला वाटते एवढी एक ग्वाही या प्रसंगी देऊ इच्छितो आणि परत आपल्या सर्वांना वसंतराव नाईक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आयोजकांचंही मी कौतुक करतो प्रकाश राठोड असतील त्यांचे सहकारी असतील अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केलेला आहे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नांदेड शहरामध्ये वसंतरावजी नाईक यांची एकशे बारावी जयंती अतिशय थटामाटात साजरी होत असताना मागील अनेक वर्षाच्या संघर्षाच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव नाईक साहेबांचं मागील महिन्यामध्ये देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पहिली जयंती या ठिकाणी साजरी होत असताना या जयंतीमध्ये ज्या पद्धतीने वसंतरावजी नाईक साहेबांनी हरित क्रांती घडवून आणली त्याच्यासोबत आज वसंतराव नाईक स्मारक समितीच्या वतीने पूर्ण आरोग्याचं बी मुख्यमंत्री सहायता कक्ष धर्मदायक रुग्णालय मुख्यमंत्री सहायक कक्षाच्या वतीने आदरणीय ने रामेश्वर नाईक यांच्या प्रयत्नाने आणि आयकॉन हॉस्पिटलचे संचालक पिशोत्तम पवार यांच्या संयुक्त विद्यामान्य शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील गोर गरीब जनतेना आज आयुष्यमान या ठिकाणी त्यांचं जे सर्व शस्त्रक्रिया हे सगळं मोफत तपासणी हा या माध्यमाने समजून नाईक साहेबाच्या जयंतीच्या निमित्ताने अधिक उपक्रम या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वसामान्यासाठी हे जे काही मुख्यमंत्री सहायता कक्ष उत्पन्न केला आणि जिल्ह्या अधिकाऱ्यामार्फत त्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्याच या मार्फत त्यांच्या संयोजाने आज जिल्ह्यामध्ये हा पहिला मुख्यमंत्री कक्षाचा महा आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार यांनी ज्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली त्यांचाही या ठिकाणी आम्ही धन्यवाद करतो आणि सर्व वसंतराव नाईक स्मारक समितीची टीम आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांनी समजून घे की आमचा आणि नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोकांनी लाभ घ्यावा सर्वांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा